त्र्यंबकेश्वर तालुक्यातील गणेशगाव, वाघेरा आणि माळेगाव या गावातील कमीत कमी चाळीस ते पन्नास शेतकरी असून त्यांना शेतीकडे जाण्यासाठी त्र्यंबक पातळी या मोठ्या मेहनतीने नदीवर लाकडी पूल बांधून त्याचा वापर करून त्यांना जीवाशी खेळून कसरत करावी लागते. एवढंच नसून तर एखादा व्यक्ती आजारी असो किंवा त्यांच्या शेतामध्ये कामावर जाण्यासाठी त्यांना रस्ता नाहीये. कधी काळी त्यांनी हा लाकडी पूल तयार केला असून त्यांना या लाकडी पुलाचा वापर करावा लागतोय. अनेक वेळा त्यांना यावरून जाणं येणं करावं लागतंय. शेतकरी यांची शासनाला एकच विनंती आहे की या नदीवरच्या पुलाची व्यवस्था करावी अशी मागणी अंबादास गंगाराम महाले गणेशगाव तसेच अनंत जयराम महाले, जानकीराम तुकाराम दिवे माळेगाव, देवराम दिवे, बाळू दिवे, गंगाराम सदू महाले, जयराम महाले, जानकीराम दिवे या शेतकऱ्यांची असून कमीत कमी नदीवर पुलाची व्यवस्था करावी जेणेकरून कुणाचा जीव तरी वाचेल अशी ग्रामस्थांची मागणी आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.